नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका 2025 या भरतीसाठी महत्त्वाचे जे काही प्रश्न घेणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चालायचे. तर जास्त वेळ न घेता लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत. तर बघा, जीकेचे प्रश्न येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी उपयुक्त असा IMP video आहे. पहिला प्रश्न बघा आहे, महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापले आहे? बघा, यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की भारताचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापले आहे? या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आहे महाराष्ट्राचे. बघा, पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे कृष्णा, भीमा, तापी, गोदावरी. योग्य उत्तर काय असेल? तर महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ हे गोदावरी या नदीने व्यापलेले आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खरोसा लेण्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? खरोसा लेण्या तुम्हाला विचारलेले. बघा, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, नदी, नद्यांचे खोरे, लेण्या, व्याघ्र प्रकल्प, घाट हे सर्व काय आहे आपल्या नजरेखालून गेलेलं पाहिजे. आता या ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं आहे? खरोसा लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, अकोला, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड. योग्य उत्तर काय असेल या प्रश्नाचं? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2, खरोसा या ज्या लेण्या आहे ह्या लातूर जिल्ह्यामध्ये आढळतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राच्या पूर्वेस खालीलपैकी कोणतं राज्य आहे? महाराष्ट्राच्या पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिणेला असलेले राज्य तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न केलेला आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणतं राज्य आहे? बघा, छत्तीसगड, गुजरात, गोवा, उत्तर प्रदेश. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल या प्रश्नाचं पर्याय नंबर 1, छत्तीसगड. महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणतं राज्य आहे? तर छत्तीसगड हे राज्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्ही पहा, विदर्भामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्राचे जे विभाग पडलेले त्यामध्ये मराठवाडा विभाग, कोकण विभाग, विदर्भ विभाग, खानदेश विभाग असे जे विभाग आहे, तर यापैकी तुम्हाला विचारलेले विदर्भामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? बघा, पर्यायामध्ये काय दिले आहे? 11, 10, 6, 13. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, विदर्भामध्ये एकूण किती? 11 जिल्हे आहेत. आणि ते कोणकोणते आहेत हे तुम्ही काय करा, कमेंटमध्ये मला कळवा. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. बघा, पुढचा प्रश्न काय आहे?
भामरागड टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? काय भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? पर्यायमध्ये तुम्हाला दिले गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल या प्रश्नाचं पर्याय नंबर 3. भामरागड ह्या ज्या टेकड्या आहेत ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये येत असतात. पुढचा प्रश्न बघा काय आहे. नागपूर शहर कोणत्या नदीकाठी बसला आहे? नागपूर शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. कोणत्या नदीच्या काठी कोणते शहर आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूर्व पाहिलेलं आहे. तर नागपूर शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा पर्यायामध्ये काय काय वैनगंगा आहे, कयाधू आहे, पूर्णा आहे, नाग आहे. योग्य उत्तर काय असेल? तर नागपूर हे जे शहर आहे तर हे नाग नदीच्या काठी वसलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राच्या पठारावर खालीलपैकी कोणती मृदा प्रामुख्याने आढळते? महाराष्ट्राच्या पठारावर प्रामुख्याने कोणती मृदा आढळते असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा मृदेचे प्रकार तुम्हाला दिलेले, क्षारयुक्त मृदा, वालुकामय मृदा, काळी मृदा, जांभी मृदा. आता ही क्षारयुक्त मृदा कुठे आढळते, वालुकामय कुठे आहे, जांभी मृदा कोणत्या एरियामध्ये, आणि महाराष्ट्राचं जे पठार आहे या पठारावर काळी मृदा आढळते. म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. कळसुबाई शिखराची उंची खालीलपैकी किती आहे? सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे. कळसुबाई शिखराची उंची तुम्हाला विचारलेली आहे. आता हे कळसुबाई शिखर कोणत्या डोंगर रांगात आहे असाही प्रश्न येतो. कळसुबाई शिखर कोणत्या राज्यामध्ये असाही प्रश्न येतो. कोणत्या जिल्ह्यामध्ये असाही प्रश्न येतो. आता या ठिकाणी तुम्हाला त्याची उंची विचारलेली, कळसुबाई शिखराची उंची किती आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, 1647 मीटर, 1646 मीटर, 1750 मीटर, 1640 मीटर. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2, 1646 मीटर येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे मँचेस्टर असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? महाराष्ट्राचं जे मँचेस्टर शहर आहे हे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हटलं जातं असा प्रश्न आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय बघा, मालेगाव, भिवंडी, इचलकरंजी, तळेगाव. योग्य उत्तर काय? महाराष्ट्राचे मँचेस्टर असलेलं शहर पर्याय नंबर 3 इचलकरंजी या शहराला म्हटलं जातं. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ठिकाण तुम्हाला विचारलेले म्हणजेच कोणत्या जिल्ह्यामध्ये राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई, ठाणे, कोल्हापूर, बीड. राधानगरी म्हटलं तर सर्वांच्या लक्षात आलं असेल हे जे ठिकाण आहे हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा. तापी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला आहे? तापी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे?
महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर, बैतूल, पन्ना. योग्य उत्तर काय आहे? बघा, तुम्हाला हे सर्व माहीत असणं गरजेचं आहे की महाबळेश्वरपासून कोणकोणत्या नद्याचा उगम झालेला आहे, त्र्यंबकेश्वरपासून कोणत्या नदीचा उगम झालेला आहे, बैतूलमधून कोणकोणत्या नद्या उगम पावतात. तर तापी नदीचा उगम तुम्हाला विचारलेला आहे या ठिकाणी, मग कोणत्या ठिकाणाहून झालेला आहे? तर पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बैतूल या ठिकाणी झालेलं आहे. काय? तापी नदीचा उगम बैतूल या ठिकाणाहून झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा आहे, महाराष्ट्राची उपराजधानी खालीलपैकी कोणती आहे? मागं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे, उपराजधानी कोणती आहे, हिवाळी अधिवेशन कुठं होतं, पावसाळी अधिवेशन कुठं होतं. या ठिकाणी प्रश्न आहे तुम्हाला, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? पुणे, नागपूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2 नागपूर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणते औष्णिक विद्युत केंद्र नागपूर जिल्ह्यामध्ये? यापैकी कोणतं औष्णिक विद्युत केंद्र नागपूर जिल्ह्यामध्ये असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, दुर्गापूर, खापरखेडा, पारस, एकलहरे हे सगळे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे हे कोणकोणत्या ठिकाणी आहे हे सध्या तुम्ही पाहून घ्या. एकलहरे कुठे आहे, पारस कुठे आहे, खापरखेडा कुठे आहे, दुर्गापूर कुठे आहे. पण इथं काय तुम्हाला विचारलं की नागपूर जिल्ह्यामध्ये असलेलं कोणतं आहे? पर्याय नंबर 2 खापरखेडा हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे हे कुठे आहे? नागपूर जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात आढळते? चंद्रपूर जो जिल्हा आहे या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात आढळते? बघा, कोरकू आहे, वारली आहे, पारधी आहे, गोंड आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात आढळते? पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोंड ही जी आदिवासी जमात आहे ही कुठं आढळते? जास्त करून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणते ज्योतिर्लिंग हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये असलेलं ज्योतिर्लिंग. आता परळी वैजनाथ कोणत्या जिल्ह्यात आहे, औंढा नागनाथ कोणत्या जिल्ह्यात आहे, त्र्यंबकेश्वर कोणत्या जिल्ह्यात आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर कोणतं ज्योतिर्लिंग आहे नाशिक जिल्ह्यामध्ये? पर्याय नंबर 3 त्र्यंबकेश्वर हे जे ज्योतिर्लिंग आहे हे कुठे आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न बघा आहे, मेळघाट अभयारण्य खालीलपैकी कुठं आहे? मेळघाट हे जे अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला. बघा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 2 अमरावती या जिल्ह्यामध्ये. मेळघाट अभयारण्य कुठे आहे? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरतो? महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा आहे बघा, 4 ठिकाणी भरतो. 12-12 वर्षानंतर हे कुंभमेळा भरत असतात. तर या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये भरणारा कुंभमेळा हा कोणत्या ठिकाणी भरतो? पर्यायामध्ये तुम्हाला दिले पुणे, नागपूर, नाशिक, मुंबई. कुठे भरत असेल? योग्य उत्तर द्यायचे. काय असेल योग्य उत्तर? पर्याय नंबर 3. महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा कुठं भरतो? तर नाशिक या ठिकाणी भरतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? मागे तुम्हाला या प्रश्नाबद्दल मी चर्चा केली की सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? कळसुबाई, अस्तंबा, साल्हेर, मुल्हेर कोणता असेल? तर अर्थातच या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय नंबर 1, कळसुबाई. हे काय आहे? सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. पुढचा प्रश्न बघा, आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? बघा, गडचिरोली, नंदुरबार, चंद्रपूर, भंडारा. कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आदिवासी जमात आहे की ज्या जिल्ह्याला काय आदिवासीचा जिल्हा म्हटला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, नंदुरबार जिल्हा जो आहे या जिल्ह्याला काय आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखलं जातो. पुढचा प्रश्न बघा काय, जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? एकदम सिंपल आणि सोपा प्रश्न आहे. सोपे सोपे प्रश्न असतात, पण कधी कधी आपल्याला काय आहे जम्बलमध्ये टाकतात. जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? केळी, मोसंबी, संत्री, आंबे. कशासाठी प्रसिद्ध आहे? तर केळीसाठी प्रसिद्ध आहे. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कृष्णा आणि पंचगंगा या नद्याचा संगम खालीलपैकी कुठे होतो? मला वाटतं हा प्रश्न रिपीट होतोय, तरी काही हरकत नाही आहे, तरी आपण कव्हर करूया. कृष्णा आणि पंचगंगा या नद्याचा संगम खालीलपैकी कुठे होतो? तर नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.